मित्रांनो, मी पर्वणी Prasad Vaidya, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. आज मी तुमच्यासमोर एक छोटीशी नाट्यछटा सादर करणार आहे. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे पुस्तक जत्रेत एक व्हिजिट. आमचे बाबा म्हणजे एक आमचे बाबा म्हणजे पुस्तकांचे खूप मोठे भक्त. आ आम्ही म्हणूनच आमची आजी त्यांना पुस्तकी किडा म्हणते. आम्ही टी व्ही बघतो तेव्हा ते पुस्तक वाचत बसतात. त्यांना कुठलंही पुस्तक चालतं. टार्झन, हॅरी पॉटर, विश्वास पाटील अशी मोठी मोठी पुस्तकं ते अभ्यासाप्रमाणे वाचतात. म्हणूनच आई म्हणते, नुसते पुस्तकांचा फडशा पाडत असतात. फडशा पाडणं म्हणजे काय अजून कळालेलं नाही. फडशा फक्त पुस्तकांचाच पाडतात की लाडू चिवड्यांचा पण माहीत नाही. आजीला विचारलं तेव्हा ती म्हणाली, लाडू तर फस्त करतात, लाडूंचा काही फडशा पाडत नाही. माझ्या तर डोक्यावरूनच गेलं. बा बाबा पुस्तकं वाचतात, शाळेतून दमून येतात तरी पुस्तकं वाचतात. मला हे का जमत नाही? मी त्यांचीच मुलगी ना. तेव्हा बाबा म्हणतात की तू तुझ्या आईवरच पडली आहे. आईने हातात जरी पुस्तक घेतलं तरी तिला झोप येते. माझंही अगद अगदी तसंच. भूगोल धरा नाही तर इंग्लिश, माझे डोळे गपकन मिटतात. इतिहास घेतल्यावर तर काय डोक्याचा फ्यूजच उडतो. म्हणून तर मला त्या विषयांमध्ये म्हणून तर त्या विषयांमध्ये माझी दांडी उडते. मला पुस्तकांची, वाचनाची गोडी लागावी म्हणून बाबा खूप प्रयत्न करतात आणि सतत प्रयत्न करतात. पण मी मी त्याकडे दुर मी त्या पुस्तकांकडे दुर्लक्ष करते. छोटी छोटी महागडी रंगीत पुस्तकं माझ्यासाठी आणतात. मला झोप येते म्हणून ते स्वतः पुस्तक वाचून दाखवतात, पण मला त्या जुन्या पुस्तक पण मी त्या जुन्या पुस्तकांच्या वाटेला जातच नाही. एके दिवशी बाबा मला एका मोठ्या पुस्तकाच्या जत्रेत घेऊन गेले. बाप रे, किती ते स्टॉल्स, किती ते पुस्तकांचे विषय आणि किती ते विषय तरी वेगवेगळे, शिवाय बाइंडिंग, कवर्स तर एकदम वेगवेगळे. इतक्या सगळ्या पुस्तकांना बघून मलाच माझी लाज वाटली. खरं सांगते, त्या दिवशी त्या रात्री माझ्या स्वप्नात हजारो पुस्तकं आली आणि एका पाठोपाठ माझ्या अवतीभोवती फिरत होती. माझ्यासारखी अनेक मुलं आली आणि बघता बघता एक एक पुस्तक घेऊन गेली. मग उरलेल्या एक दोन पुस्तकांची मला दया आली की त्या पुस्तकांनाच माझी दया आली हेच कळालं नाही. मग ते पुस्तकं मी हात मी मग एक पुस्तक मी हातात घेतलं आणि म्हणाली, प्रॉमिस, मी तुम्हाला वाचेलच, फडशा पाडेन तुमचा. तेवढ्यात आई म्हणाली, अहो ती बघा तुमच्यासारखी फडशा पाडेन म्हणतीये. मला एकदम जाग आली आणि मग मी म्हणाली, प्लीज आता मला कोणी डिस्टर्ब करू नका, मी वाचणार आहे, खूप वाचणार आहे, फस्त करेन नाहीतर फडशा पाडेन पुस्तकांचा. धन्यवाद.